किती पण पटपट काम करा, अजिबात काम आवरतच नाही. तर सकाळी तनिषला सोडल्यानंतर ना झाडूपोछा करायच्या अगोदर इथं ज्वारीचं दळप नीट करून घेतलं. त्याच्यानंतर झाडूपोछा वगैरे सगळं काम आवरलं. आज गुरुवार होता म्हणून पूजा करायला घेतलेली. स्वामींचा अभिषेक करून छान अशी देवपूजा करून घेतली. उंबरठ्याची पुन्हा पूजा करून मग स्वयंपाकाला लागलेली. आज आलू मटरची भाजी बनवायची होती. कुकरमध्ये झटपट अशी बनेल म्हणून म्हटलं चला आज कुकरमध्येच बनवूया. तर कुकरमध्ये तेल गरम केलं, जिरं मोहरीचा तडका टाकला, बारीक चिरलेला कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घेतला, टॅमॅटो टाकला, त्याच्यामध्ये नमक टाकून ना टॅमॅटो छान असं शिजवून घेतलं. मग मसाले टाकले, कोथिंबीर टाकली, थोडीशी धनिया पावडर, लाल तिखट, हळद, थोडीशी किचन किंग मसाला, कस्तुरी मेथी टाकलं. मसाले सगळे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्याच्यामध्ये बटाटो आणि मटर टाकलं. सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पाणी टाकलं, वरतून किचन किंग मसाला टाकला आणि एकच सिट्टी करून दिलेली कुकरमध्ये. तर एकदम छान असं भाजी शिजलेली. सगळा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर जेवण केलं आणि आम्हाला dmart ला ग्रॉसरीचं सामान आणायला जायचं होतं. तर dmart मध्ये ना आज अजिबात गर्दी नव्हती म्हणून पटपट सामान घेतलं आणि घरी परत आलो. तर कसा वाटला minivlog? आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.